आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार व संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी आहे यानिमित्ताने यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या प्रीतीसंगम या समाधीस्थळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार हे दाखल झाले होते त्यानंतर काही वेळातच तिथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे देखील पोहोचले काका पुतण्याच्या या भेटीवेळी अजित पवार यांनी रोहित पवारांची फिरकी घेतल्याचं पाहायला मिळालं रोहित पवार यांचं विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर अजित पवारांनी अभिनंदन केलं आणि मिश्किलपणे काकांचं दर्शन घे असंही म्हटलं त्यानंतर रोहित यांनीही अजित पवारांच्या पाया पडत आशीर्वाद घेतल्याचं पाहायला मिळालं रोहित पवार यांचा कर्जत जामखेडमध्ये थोडक्या मतांनी विजय झाला यावरून चिमटा घेत अजित पवार आजच्या भेटीवेळी त्यांना म्हणाले की शहाण्या थोडक्यात वाचलास माझी सभा झाली असती तर काय झालं असतं दरम्यान राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीही आज सकाळी संगम येथे जात आपले राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण यांना अभिवादन केले पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो विचारामध्ये भिन्नता आता तरी आहे शेवटी जी काही संस्कृती आहे एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शन मध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाय पडणं ही जबाबदारी आहे कारण ही जी भूमी आहे चव्हाणसाहेबाची स्मृती ठिकाण आहे या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही इथं संस्कृती पाळणं फार महत्वाचं आहे आम्ही तरी पाळतो आणि तेच त्या ठिकाणी मी केलेलं आहे मी त्यांचं दर्शन घेतलं जाता ते असंही म्हणले की माझी सभा झाली असती तर अडचण झाली असती नाही झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं उलटंही होऊ शकलं असतं पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही तर शेवटी ते मोठे नेते आहेत निर्णय त्यांचा होता पार्टी त्यांची आज आमदार की जर बघितली सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्या मध्ये तिथे निवडून आलेले चांगली गोष्ट आहे मी त्यांचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे मतदारसंघात आलो असतो तर मी थोडक्यात वाचला थोडक्यात वाचला नाही रे बाबा तुम्ही मनानेच काही पण मी बोललो त्या मी त्याला म्हणालो की वो तुला शुभेच्छा तू तु निवडून आला चांगलं काम कर शुभेच्छा दिल्या दादा